साखर कारखान्याचा गळीत हंगाम वेगात. पुणे जिल्ह्यातील सहकारी तसेच खासगी साखर कारखान्यांचा गळीत हंगाम वेगात सुरू आहे. विधानसभा निवडणुकांमुळे चालू वर्षी साखर कारखान्यांचा गाळप हंगाम उशिराने सुरू झालाय. 15 नोव्हेंबर पासून साखर कारखान्यांनी गळीत हंगामास सुरुवात केली आहे. शिरूर तालुक्यातील व्यंकटेश कृपा शुगर मिल्स साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळ्या कोंढापुरी खंडाळे परिसरात दाखल झाल्या असून ऊस तोडणी टोळ्यांनी ऊस तोडणीस महिनाभरापासून सुरुवात केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस तोडणी टोळ्यांना सहकार्य करावे असे आवाहन व्यंकटेश कृपा शुगर मिल्स साखर कारखान्याचे कोंढापुरी येथील गटप्रमुख अधिकारी सुमित पाटील, प्रोग्राम प्रमुख मच्छिंद्र उमाप यांनी केले आहे. पुणे जिल्ह्यातील सहकारी तसेच खासगी 14 साखर कारखान्यांचा गळीत हंगाम वेगाने सुरू असून आतापर्यंत 44,24,516 टन ऊसाचे गाळप केले असून त्यातून 37,91,899 क्विंटल साखरेचे उत्पादन झाले असून साखर उतारा सरासरी 8.55% एवढा आहे असे विश्वसनीयरित्या समजते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.